नामदार गिरीशभाऊ महाजन फाउंडेशन व रुबी स्टार हॉस्पिटल जामनेर यांच्या संयुक्त विद्यमाने भारतीय जनता पार्टीतर्फे मोफत महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. बोदवड शहरातील बळीराजा मंगल कार्यालय येथे भारतीय जनता पार्टी बोदवड तालुकातर्फे तालुका अध्यक्ष अमोलभाऊ देशमुख यांच्या नेतृत्वात महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. परिसरातील, तालुक्यातील व शहरातील 450 गरजू गरजूंनी या शिबिराचा लाभ घेतला. शिबिरामध्ये रुबी स्टार हॉस्पिटलतर्फे CEO doctor Dhanraj Chaudhari यांनी रुग्ण तपासले. हॉस्पिटलच्या वतीने फार्मासिस्ट वासुदेव भारी, ऑप्टोमेट्रिस्ट श्री तेजस माडी व जामनेर तालुका आरोग्य दूत म्हणून सचिन भाऊ थोरात यांनी सेवा दिली व रुबी स्टार हॉस्पिटलच्या टीमने उपस्थित राहत नागरिकांना हॉस्पिटल तसेच येथील योजनेविषयी माहिती सांगितली. या शिबिरात डोळ्यांची तपासणी करण्यात आली. रुग्णांचे ECG काढण्यात आले. ज्यांना विविध प्रकारचे दुखणे, पोटदुखी आहे त्यांना तपासणी करण्यात आली. शिबिरामध्ये ज्यांना डोळ्यांचा त्रास आहे व चष्मा आवश्यक आहे त्यांना मोफत चष्मे वाटप करण्यात आले. अशा प्रकारे ज्या रुग्णांना विविध प्रकारचे ऑपरेशन गरज आहे त्यांना ऑपरेशनवर मोफत करून त्यांच्यावर उपचार केले जाणार आहे. सदर ऑपरेशन व उपचार हे तज्ज्ञ डॉक्टर यांच्यामार्फत करण्यात येणार आहे. नामदार गिरीशभाऊ महाजन यांच्या संकल्पनेतून त्यांनी सुचवल्याप्रमाणे भारतीय जनता पार्टी बोदवडतर्फे तालुका अध्यक्ष अमोलभाऊ देशमुख यांच्या नेतृत्वात प्रथमच महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले व परिसरातील सुमारे 450 रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेतला. तसेच त्यांना मोफत औषधी व 150 रुग्णांना मोफत चष्मे वाटप करण्यात आले. यावेळी बोदवड शहराचे नगराध्यक्ष आनंदा काका पाटील, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष प्रभाकर भाऊ पाटील, नगरसेवक तथा बांधकाम सभापती विजयभाऊ बडगुजर, व्यापारी संघटनेचे अध्यक्ष गोपाल शेठजी अग्रवाल, उपाध्यक्ष राजेश भाऊ नानवाणी, कैलास जावरे, हरिओम सेठ जयस्वाल, नगरसेवक हर्षलभाऊ बडगुजर, प्रवासी संघटना अध्यक्ष बिहारालालजी आहूजा, डॉक्टर विशाल चौधरी, माजी भाजपा तालुका अध्यक्ष मधुकर भाऊ राणे, राजेंद्रजी डाबसे, संतोष चौधरी, सुनील माडी, धनराज सुतार, रोहित अग्रवाल, अमोल शिरपूरकर, अभिषेक झाबक, राहुल माळी, वैभव माटे, पंकज चांदूरकर, राम आहूजा, प्रमोद धामोडे, कैलास सूर्यवंशी, देवानंद भोई, पंकज डीके, पवन जैन, प्रवेशवर टिकारे, पृथ्वीराज गाडे, उमेश पाटील, मुरलीधर जंजाळ, गोपाल पाटील, वैभव कुलकर्णी आदींनी उपस्थित राहून सहकार्य केले. याबाबतची माहिती रोहितजी अग्रवाल यांनी कळवलेली आहे.
आपल्या महाराष्ट्राचे संकटमोचक माननीय नामदार गिरीशभाऊ महाजन यांचं नावलौकिक आणि यांचं कार्य सगळ्यांनीच बघितलेलं आहे, अनेकांनी ऐकलेलं आहे. पण याची डोही याचा डोळा म्हणावं की काय की आपण आपल्या बोदवड नगरीमध्ये हे सगळं बघतो आहे की माननीय नामदार गिरीशभाऊ महाजन आणि न्यू रुबी स्टार हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने निशुल्क आरोग्य शिबिर आज आपल्या ह्या बोदवड येथील बळीराजा मंगल कार्यालयामध्ये आपण पार पाडत आहोत. समस्त भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आज इथं उपस्थित आहेत. पहिल्यांदाच हा उपक्रम जामनेर तालुक्यानंतर बोदवड तालुक्यामध्ये राबवल्या जात आहे माननीय गिरीश भाऊ यांच्या आशीर्वादाने. मला असं वाटतं सकाळपासून साधारणतः 300 ते 350 रुग्णांनी इथं उपचार घेतलेला आहे. असाच हा आशीर्वाद काही मिळालेला नाही आहे आणि हा खराखुरा आशीर्वाद आहे. सगळ्या निःशुल्क सेवा आहे, सगळे प्राथमिक उपचार दिले जात आहेत आणि डोळ्यांचा जर नंबर लागलेला आहे तर डोळ्यांचा चष्मा देखील या फाउंडेशनच्या, GM फाउंडेशनच्या माध्यमातून निःशुल्क दिला जातो आहे. अनेकांना चष्मे दिलेले आहेत. ज्यांना डोळ्यांचा त्रास आहे इथं रांगा लागलेला आहे, तिथं माननीय डॉक्टर बघा डोळ्या तपासत आहे आणि ही सगळी सेवा देण्यासाठी. यांचं विशेष करून दादांचं सहकार्य आहे.
अनमोल सहकार्य.
बाळू कारभारी यांनी हे कार्यालय गिरीश भाऊंच्या एका शब्दाखातर आपल्याला उपलब्ध करून दिलेलं आहे. संजीव भाऊ आमचे म्हणतायत, त्यांनी यांच्याकडे शब्द टाकला आणि त्यांनी बळीराजा मंगल कार्यालय आपल्याला उपलब्ध करून दिलेलं आहे.
काय हा याचा फायदा घेऊन राहिले. ते सहसा दवाखान्यात जायला घाबरतात. आता इथे असल्यामुळे डोळे चेक होत आहे, आरोग्य चेक होते, BP check होते, शुगर चेक होते, चष्मे फ्रीमध्ये आहे.
चष्मे तसेच दिले जातात. काय वाटतं मावशी तुम्हाला? हा बोला, दोन शब्द बोला. बरोबर, योग्य आहे, झालं पाहिजे. हे शिबिर भरवलं गेलं पाहिजे. नाही काय वाटतं पाहिजे तुला?
गरिबांसाठी चांगला आहे ना, गरिबांसाठी.
काका दिले चष्मे दिले का कोणाला?
हे प्रॉब्लेम बाबा.
बरं, तुम्ही काढायला हे लावा.
नाही, जवळ तर दिसते दूर.
लावा तर खरी, ते 4-5 तास त्रास होतो. लावा.
नाही, दूर दिसतच नाही ना.
उपक्रम राबवला जातोय बघा. दादा काय वाटतं तुम्हाला? हा चष्मा दिला, हा व्यवस्थित वाटतंय ना?
नाही, चष्मा तर दिला. हा.
काय वाटतंय म्हणजे?
सर्वप्रथम मी गिरीशभाऊ महाजन यांचं आरोग्य दूत म्हणून मी अभिनंदन करू इच्छितो. दुसरा मुद्दा असा की गिरीशभाऊ महाजन यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कोणत्याही गोष्टीचं किंतु परंतु न करता कोणताही पेशंट जाऊ, कोणत्याही धर्माचा जाऊ, कोणताही अमीर जाओ, गरीब जाओ, त्याचं ऑपरेशन असो किंवा दवाखाना असो, निशुल्क आणि स्वखर्चाने करून त्यांना हसतमुखात घरी पाठवतात. संदर्भात आपण गिरीशभाऊंना सांगू इच्छितो की कमीत कमी बोदवड तालुक्याला महिन्यातून एक दिवस तरी आम्हाला असा कायमस्वरूपी कॅम्प द्यावा.
आज एकंदरीत म्हणजे आमचे समकक्ष अमोल भाऊ देशमुख यांचं खऱ्या अर्थानं मी अभिनंदन करतो. मी देखील या तालुक्यामध्ये जवळपास 9